महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा पेटला होता. आंतरवली सराटीमध्ये त्या संदर्भात ठिणगी पडलेली होती आणि महाराष्ट्रातला सरंजाम मराठा पेशव्यांच्या पायावर पायघड्या घालत होता. त्यामध्ये राणे होते, पवार होते, निंबाळकर होते, भोसले होते, देशमुख होते. अनेक मातब्बर सरदार पेशव्यांच्या पायावर अक्षरशः पायघड्या घालत होते. अनेक साधा भोळा फाटका माणूस आंतरवली सराटीमधून याच बामणी काव्याच्या विरोधात पेटून उठला होता. बांधवांनो, हे दिवस विसरता कामा नये. एक साधा फाटका माणूस महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात क्रांती घडवू शकतो. त्या पाठीमागं कोण होतं? फक्त आणि फक्त महाराष्ट्रातला गरजूवंत मराठा ताकदीने उभा होता. तो हटला नव्हता, झुकला नव्हता, वाकला नव्हता. हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून त्या माणसाचं नाव सोनेरी अक्षरामध्ये इतिहासात लिहिल्याशिवाय राहणार नाही. लोकांना सांगायचंय, अरे तुम्ही किती लावा ताकद, पण मराठा कधीच नाही वाकत. मराठा खडा तो सरकार से बडा. ही पहिली गोष्ट या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. हा जातीवंत गरजवंत मराठ्यांचा लढा आहे, नाही की अशा सरंजाम हरामखोर मराठ्यांचा. याच हरामखोरांनी छत्रपती शिवरायांना सुद्धा त्रास दिलेला होता. छत्रपतींनी यांना वेळीच ओळखलं होतं, म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही या ठिकाणी गप्प बसणार नाही. छत्रपतींनी सुद्धा अशा हरामखोरांना हत्तीच्या पायाखाली दिलेलं होतं, चिरडलं होतं. आजही इतिहासाची पुनरावृत्ती पुन्हा होते की काय, असंच एकंदरीत या लढ्यातून वाटतंय. म्हणतात ना, मराठा तितका मिळवावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा. छत्रपतींनी सांगितलं होतं, कष्टकऱ्यांना, कामगारांना, वंचितांना सोबत घ्या आणि त्याच्यातून स्वराज्य निर्माण करा. जिजाऊ मासाहेबांनी जो संदेश छत्रपतींना दिलाय तोच संदेश घेऊन आज महाराष्ट्रातला मराठा उभा आहे, काम करतोय, अहोरात्र झगडतोय. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ना माग हटणार आहे, ना कधी झुकणार आहे, ना कुणाला वाकणार आहे. पण महाराष्ट्रातला मराठा हा गरजवंत मराठा आहे, हा जातीवंत मराठा आहे. हा फक्त जातीसाठीच माती खाऊ शकतो, इतर कुणाच्याही पाठीमागं हा मराठा नाही, हे पण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, हे काम नव्हे ऐऱ्या गैऱ्याचे, तिथे पाहिजे जातीचे.
2023 आणि 2024 हा एक निर्णायक मराठ्यांचा लढा होता. मराठा समाजानं महाराष्ट्रामध्ये आरक्षणासाठी एक मोठा लढा उभा केलेला होता आणि या लढ्यातून काही मतलबी, काही स्वार्थी आमदार, खासदार आणि मंत्री मराठा समाजाचे हे अलिप्त राहिले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याच वेळेस हा सरंजाम मराठा सुद्धा छत्रपती शिवरायांच्या विरोधात होता, हे आपण या ठिकाणी प्रथम समजून घेतलं पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण पाहिजे म्हणून गेले कित्येक वर्ष या महाराष्ट्रामध्ये मराठा समाज लढतोय, झगडतोय, भांडतोय, तरी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं जात नाही. विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, सगळीकडे मराठा मागास आहे म्हणून हे सिद्ध सुद्धा झालेलं आहे. तरी सुद्धा मराठ्यांना डावललं जात आहे. आणि कोण त्यांना विरोध करतंय तर आपल्यातलेच अतृप्त आत्मे आपला विरोध करतात, हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. आंतरवली सराटीपासून सुरू झालेला हा लढा मुंबईपर्यंत जाऊन अखेर थांबला आणि काही मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांनी, काही पेशवाईतल्या लोकांनी एक षडयंत्र करून मराठ्यांना पुढं घालून हा लढा या ठिकाणी मोडीत काढण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा आज हा लढा संपलेला नाही. हा लढा संपत नाही म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं षडयंत्र याच महाराष्ट्रामध्ये रवलं गेलं, आखलं गेलं. मनोजदादांच्या सोबतचेच असणारे सहकारी फितूर झाले. नाना प्रकारचे नाना तऱ्हेचे आरोप जरांगे पाटलावर लावले गेले, तरी सुद्धा हा वाघ ना झुकला ना थकला. कोण सोबत आहे, कोण पाठीमागं आपल्या येत आहे, कोण आपल्याला साथ देत आहे हे पाहिलं नाही. समाज आपल्या पाठीमागं खंबीरपणानं उभं आहे हे या माणसांनी ओळखलं आणि समाजाला एक साथ घातली, हाक दिली आणि या फाटक्या माणसाच्या पाठीमागं हा समाज पूर्ण ताकदीने उभा राहिला. या महाराष्ट्रामध्ये 58 मोर्चे मराठा समाजाने काढले. ते मूक मोर्चे होते. कुठलाही कागदाचा तुकडा सुद्धा कधीही रस्त्यावर या समाजाने पडू दिला नाही. असा हा शांतप्रिय समाज संयमानं अनेक मोर्चे या महाराष्ट्रामध्ये काढले, पण याची साधी दखल सुद्धा घ्यावी असं या राज्यकर्त्यांना कधीच वाटलं नाही.
म्हणून या आरक्षणाचा तिढा यांनी सुटूनच दिलेला नाही. फक्त निवडणुका आल्या की मराठ्यांच्या हातामध्ये कोलीत दिल्यासारखं 2-5 टक्क्याचं आरक्षण द्यायचं, ते बी 50 टक्क्याच्या बाहेरलं. आणि एकदा का निवडणुका संपल्या की मग मात्र कोणाला तरी सदावर्ते सारख्याला उभं करायचं, हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल करायची आणि पुन्हा हे आरक्षण संपून टाकायचं, मोडीत काढायचं, रद्दबादल ठरवायचं. हा एक बामणी कावा आहे आणि हाच कावा मराठा समाजाने पूर्णतः ओळखलाय. म्हणून मराठा समाजाने एकच मागणी केली, मराठा आरक्षण हवंय, 50% आतून हवंय, ओबीसी मधूनच हवंय. म्हणून आंतरवली सराटीमधून चालू झालेला हा लढा किती मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये चक्रीवादळासारखा पसरला हे आपण सर्वांनी पाहिलंच. बांधवांनो, हजारो लाखोंच्या नव्हे तर कोटी कोटींच्या सभा महाराष्ट्रामध्ये झाल्या. ना भूतो ना भविष्यतो असा लढा या महाराष्ट्रामधून उभा राहिला. आंतरवली सराटीमधून उपोषणाला बसणाऱ्या आया बायांवरती कशा पद्धतीनं अनुष हल्ला या पोलिसांनी केला, कुणाच्या सांगण्यावरून केला, का केला, हे सुद्धा आता जनतेपासून लपून राहिलेलं नाही. म्हणून रक्ताच्या थेंबातून उभं राहिलेली ही क्रांती, या क्रांतीला मोडीत काढण्याचं काम याच महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी केलं, हे सुद्धा आपल्याला विसरून चालणार नाही. आणि आता लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्यात तर लगेच सत्तेतले आणि विरोधातले लागले हातपाय जोडायला आणि मतदानाची भीक मागायला. मराठ्यांचा लढा जसा जसा जोमानं उभा राहत गेला बांधवांनो, त्याला विरोध करण्यासाठी ओबीसींना या ठिकाणी खतपाणी घालून ओबीसींची माथी भडकावून त्यांना महाराष्ट्रातून मराठ्यांच्या विरोधात उभं केलं गेलं. म्हणून एका फाटक्या माणसानं महाराष्ट्रामधून क्रांती केली, हा इतिहास हा महाराष्ट्र कधीच विसरणार नाही. मनोजदादा जरांगे पाटलांचं नाव इतिहासामध्ये अजरामर झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचं नाव सुवर्ण अक्षरांनी इतिहासांच्या पानामध्ये कोरल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. बांधवांनो, आज तागायत मराठा आरक्षणाचा तिढा सुटलेला नाही ना संपलेला नाही. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत राजकीय पुढाऱ्यांना गावामध्ये येण्यास बंदी आहे, अशा पद्धतीचे फलक गावामधील मराठा समाजाच्या लोकांनी लावलेले होते. ते फलक उतरवण्याचं काम, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम याच भारतीय जनता पार्टीच्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे, हे सुद्धा विसरून चालणार नाही.
विरोधातले सुद्धा मूग गिळून गप्प होते. आमचेच मराठा समाजातील आमदार खासदार याच्यावरती ब्रश शब्द काढायला तयार नव्हते ना समाजाची बाजू घ्यायला तयार नव्हते. त्यांना वाटतंय कुठंतरी ओबीसी आपल्या विरोधात जाईल, ओबीसी आपल्या विरोध नाराज होईल आणि मग मात्र आपल्याला खुर्ची, सत्तेची खुर्चीची ऊब उगवता येणार नाही, म्हणून काही बोलायलाच नको. म्हणून हे आमदार खासदार बोलायला तयार नव्हते. मग अशा आमदार आणि खासदारांना धडा शिकवण्यासाठी आज रोजी महाराष्ट्रातला मराठा सज्ज झालाय. पुन्हा एकदा मराठ्यांनी आपला गनिमी कावा वापरायचं ठरवलंय आणि गावखेड्यातून लोकसभेला आणि विधानसभेला जास्तीत जास्त उमेदवार उभे करायचं हत्यार बाहेर काढलंय. बांधवांनो, हा लढा कितपत यशस्वी होईल हे माहिती नाही, पण येणारा काळच ठरवेल की मराठ्यांनी कशा पद्धतीचा गनिमी कावा या महाराष्ट्रात केला होता. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत हा लढा मात्र सुरूच राहील, जोपर्यंत गरजवंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. ते सरकारने कितीही झुलवत ठेवण्याचा प्रयत्न केला, कितीही हुलकावण्या देण्याचा प्रयत्न केला, तरीही मराठ्यांनी पुरतं ओळखलेलं आहे की आपल्याला जर आरक्षण हवंय तर ते 50%च्या आतून आणि ओबीसी मधूनच, तरच ते कोर्टामध्ये टिकू शकतं किंवा संविधानामध्ये बसू शकतं. म्हणून बांधवांनो, कुणीही कितीही नाकारण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा समाज आता कोणाच्याही भूलथापांना बळी पडणार नाही. हे तेवढंच काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. म्हणून जरांगे पाटलाच्या पाठीमागं हा समाज पहिल्यापासून होता, आहे आणि कायम राहील. जरांगे पाटील हा निस्वार्थी माणूस आहे, फाटका माणूस आहे. भले त्याला नीट भाषा बोलता येत नसेल ना, त्याला हिंदी बोलता येत नसेल, तरी सुद्धा तो खरा आहे, सच्चा आहे, भाबडा माणूस आहे. त्याला तुम्ही कितीही कलंकित करण्याचं काम केलं तरी सुद्धा तो कलंकित होणारा माणूस नाही, कारण त्यांनी आपलं सर्वस्व समाजा हितासाठी वाहून घेतलंय. मेलो तरी जनतेचा होईल, समाजाचा होईल. हा माणूस घरातून बाहेर पडताना बायकोला आव्हान करून आलाय, संदेश देऊन आलाय की आलो तर मी तुझा होईल, मेलो तर मी समाजाचा होईल. अहो, एवढं बोलण्याचं सुद्धा धाडस माणसामध्ये असावं लागतं. एवढं सुद्धा करण्याचं धाडस आजपर्यंत कुणीही दाखवले नाही. आणि याच महाराष्ट्रामधला सरंजाम असणारा मराठा, घराणेशाहीने अनेक वर्ष सत्ता भोगणारा मराठा याच्यावरती काहीही बोलायला तयार नाही. उलट समाजाच्या विरोधातच भूमिका पक्षाच्या लाचारी म्हणून या लोकांनी घेतलेली आहे. कुणी भाजपची लाचारी करतो, कुणी शिवसेनेची लाचारी करतो, तर कुणी राष्ट्रवादीची लाचारी करतो.
मराठा समाजाने ओळखलंय, कुठलाही पक्ष आपली बाजू घेत नाही म्हणून तो आपला नाही. आपली लढाई आपल्यालाच लढावी लागेल आणि ती जिंकावी लागेल. म्हणून गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे आणि त्याच्या पाठीमागं मराठा उभा आहे, कुणी आंदू पांडू नाही. महाराष्ट्रामध्ये मराठा खडा तो सरकार से बडा, ही पण म्हण या ठिकाणी आपण समजून घेतली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची ही स्वबळावरची लढाई आहे. ही कुणाचीही आंडू पांडूची लढाई नाही, ही कुणाची नथ्थू खैऱ्याची लढाई नाही. इथं फक्त आणि फक्त जातीचे पाहिजेत. म्हणून बांधवांनो, हा तुमचा आणि आमचा स्वबळावरचा नारा आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं आपण ताकदीने उभं राहिलं पाहिजे. कुणीही काहीही म्हणो, कुणाला काहीही वाटो, हा शेवटचा लढा आहे आणि आज नाही तर कधीच नाही. आले किती, गेले किती, राहिले फक्त छत्रपती. म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि माँसाहेब जिजाऊ यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आम्ही हा गरजवंत मराठ्यांचा लढा लढतोय. आम्ही कुठल्याही नेत्याच्या पाठीमागं नाही, आम्ही कुठल्याही खासदाराच्या आमदाराच्या पाठीमागं नाही, आम्ही कुठल्याही राजाच्या पाठीमागं नाही. आम्ही फक्त आणि फक्त मराठ्यांच्या मागं आहोत. मराठा तितका मिळवावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.